नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज सुट्टी आहे, संडे असल्यामुळे कुठे जायचं हा प्लॅन केला आणि मग निघालोच. निघाल्यानंतर मला रस्त्यात त्यांनी सांगितलं की आपण एक ठिकाण आहे तिथे चाललोय. हे मला कळाल्यानंतर बोलली चला तुम्हालाही आमच्यासोबत घेऊन जाऊया. मग एक ठिकाणी दुकानाजवळ थांबलो आणि अगस्त्यला थोडा खाऊ वगैरे घेतला. लहान मुलं म्हटल्यानंतर चालायचं, त्यांचं खाणं वगैरे रस्त्यात काही कधी मागतात ते सांगता येत नाही. अगस्त्यला खाऊ वगैरे घेतला आणि आता आम्ही निघालो. आम्ही एक ठिकाणी थांबलो, तिथे लस्सी घेतली. लस्सी खरंच खूप छान होती. आम्ही दोघांनी एक एक लस्सी घेतली. अगस्त्यने दोन लस्सी घेऊन त्याच्या डॅडामध्ये पण त्यांनी लस्सी पिली तरी त्याचं काही मन भरत नव्हतं. त्यांनी तिसरी पण लस्सी घेतली आणि लस्सी पिऊन आम्ही तिथून निघालो. जाताना आम्हाला हायवेने खूप ऊन जाणवत होतं, पण ज्यावेळेस आम्ही गावाकडच्या रस्त्याने निघालो आम्हाला अजिबात ऊनही जाणवलं नाही, कारण चारी बाजूला डोंगर, हिरवीगार झाडी होती. आणि फायनली आम्ही पोहोचलो. या ठिकाणाचं नाव आहे रामघळ. वरती छान असे मोठे पठार आहे आणि त्या पठारावर एक गाव पण आहे. काही पायऱ्या उतरून आपल्याला खाली रामघळाकडे जावं लागतं. जातानाच आपल्याला एक मोठं वाघाचा स्टॅच्यू दिसतो. शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी यांचाही आपल्याला स्टॅच्यू दिसतो. तसेच खाली उतरताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे स्टॅच्यू बघायला मिळतात. कानाला हात लावलेले, तोंडाला हात लावलेले, नमस्कार करताना असे बघत बघत आम्ही खाली उतरलो. आणि खाली उतरतानाच मी बघितले दोन्ही डोंगरामध्ये भेग होती आणि त्या भेगेमधून आपल्याला जायचं होतं. खरंच ते बघून मी खूप घाबरली आणि अगस्त्यही माझा घाबरला. पण आधी मला बोलले, काजल घाबरू नको, ही माझ्या पाठीमागे, काही घाबरण्यासारखं नाही. आणि मीही मागे गेली. खरंच खूप बघण्यासारखं आहे इथे. मी पहिल्यांदाच बघते असं काही, पण मला खूप छान वाटलं बघायला पण, आणि तिथून बाहेर पडताना पण खूप मज्जा आली.
अर्धा चंद्राकृती आडवी पसरलेली आपल्याला इथे खाली आल्यानंतर रामघळ दिसते. आत जवळपास वीस फुटांपर्यंत आहे. वर डोक्यावर दगडाची छप्पर आहे. आणि ही रामघळ समर्थ रामदास स्वामींनी आपल्या साधनेसाठी आणि तपश्चर्या करण्यासाठी तयार केलेली आहे. आणि पर्यटक अजून येणारे जाणारे भरपूर लोक आतमध्ये जाऊन येत होते. आधी पण गेले होते, पण मी काय गेली नाही, कारण अगस्त्य थोडा घाबरला होता आणि त्याच्यासोबत मी पण थोडी घाबरली होती. म्हणजे घाबरण्याचं कारण काय नाही, आतमध्ये पूर्णपणे असं पॅक आहे आणि अंधार खूप होतो. ते अंधार बघूनच आम्ही परत झालो. आणि तिथे वरतीच एक छोटीशी अजून एक ध्यान गुफा आहे, ती पण आम्हाला बघायची होती. आणि इथे आपल्याला बघायला मिळते समर्थ रामदास स्वामी आणि शिवराय यांची भेट. छान असे दर्शन घेतले, सगळे बघून झाले आणि खाली उतरायचे तर पावसाने जोरदार अशी हजेरी लावली. पाऊस थोडं कमी होण्याची वाट बघितली आणि आम्ही तिथून निघालो. निघाल्यानंतर अजिबात पाऊस नव्हता, पण आम्ही घाटातून खाली उतरल्यानंतर पाऊस आम्हाला लागला. आम्ही दोघेही खूप भिजलो, पण अगस्त्यला आम्ही अजिबात भिजून दिलं नाही, कारण त्याला टोपी, त्याला अंगात दोन ड्रेस आम्ही घालून पॅक करून आम्ही घेऊन आलो. एका घराच्या छपराखाली आम्ही बसलो. येणारे जाणारे लोक पण आम्हाला बघून तिथे आले. आल्यानंतर घरातून खूप जोरजोरात आवाज येत होता लहान मुलांचा खेळण्याचा, पण एक जोरदार आवाज आला, अरे घरात येऊन बसा. आणि ते ऐकल्यानंतर आम्ही वळून बघितले तर आजोबा ओरडायला लागले, लहान मुलांना घेऊन तिथे बाहेर का बसले आहात, तुम्हाला घरात या बोलतो आम्ही, ऐकायला येत नाही. आणि आम्ही त्या घरात येऊन बसलो. खरंच माणुसकी अजून पण जिवंत आहे. आजोबा इतके छान बोलत होते. आजोबांनी मला वरती बसायला सोप्यावर जागा दिली आणि स्वतः खाली बसले. मी बोलली मी खाली बसते, तर नाही, लहान मुलगा आहे तुझ्याजवळ, तू त्याला घेऊन वरती बस, आणि स्वतः खाली बसले. खरंच खूप छान वाटलं. आणि आजोबा बोलले, भारत माझा देश आहे, आपण सारे भारतीय आहोत. खरंच हे ऐकून मन जिंकलेच. खूप छान वाटलं आणि आपल्यासारखं वाटलं. तिथे बसल्यानंतर जोपर्यंत पाऊस कमी होत नाही तोपर्यंत घराच्या बाहेर निघायचं नाही असं आजोबांनी सांगितलं. आणि मग आजोबांच्या गप्पा ऐकत बसलो आम्ही.
असं दोन रुपये हाजरी म्हणले की आम्ही टिकाव घेऊन बैल घरात बांधायचे. दोन रुपयेसाठी उकरायला लोकांची शेतात बांध उकरायचं, ताली धरायचं ता दोन रुपये.
तेव्हा ताल तगाई बी मिळायची की.
आता आता पाय पण आता पोरांनी मग सकाळ सकाळचं उठून याच्या टायमावर वीस पंचवीस तीस रुपये पूर्ण करायचे.
हो.
हो का त्या पैशाच्यात पैसा किंमत आहे का पैसा? अजिबात अजिबात नाही ती.
नंतर नंतर ताल तगाई म्हणून सोसायटीनं काढली. ताली धरल्या की पैसे द्यायचे.
हो
आपापल्या बांधावर ताली धरल्या की शासन पैसे द्यायचे.
हो.
आणि बघा अगस्त्य पण माझा किती छान असा शांतपणे आजोबांच्या गप्पा ऐकतोय. असे जरा वेळ बसलो आणि पावसाची कमी होण्याची वाट बघितली. पाऊस कमी झाला आणि तेथून आम्ही मल्हारपेठमध्ये गेलो. मल्हारपेठमध्ये दोन मिसळ घेतल्या. अगस्त्यला माझा चहा पाहिजे होता. गरम गरम चहा आणि पाव त्याने खाल्ला. आजचा ब्लॉग कसा होता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.